हां, पहिले हे. हा सर.
सविस्तर सांगा, कसं हँडल केली, कशाबद्दल केली, ते एक होईल ते मला माहिती आहे.
मी ॲडव्होकेट सुब्रत सावंत, मी हायकोर्टमध्ये मुंबईमध्ये काम करतो. तर एक माझ्याकडे केस आली होती 2024 एप्रिलमध्ये की त्यांना काही आरोपींना सजा लागली होती अहिरवाडी सोलापूर जिल्ह्यामध्ये. त्यांना 10-10 वर्षाची सजा लागली होती अंडर सेक्शन 307 307मध्ये. त्याच्यामध्ये 2 आरोपी लेडीज होत्या आणि काही बाकीचे तिघं ते जेंट्स होत्या. तर जेव्हा माझ्याकडे चार्जशीट आली तेव्हा मी बघून मला आढळून आलं की त्याच्यामध्ये काहींचा रोल खूप कमी होता, तो 307मध्ये बसत नव्हता. तर मला त्यांनी विचारलं की आता सगळ्यांना शिक्षा लागली 10 वर्षाची, तर ह्यांना सोडण्यात येईल का, ह्यांना बेल मिळेल का साहेब? मी म्हणलं आपण पूर्ण प्रयत्न करूया, एकदा मी पूर्ण चार्जशीट वाचून घेतो, तसं तुम्हाला कळवतो. आता ह्यांना सजा लागली होती ती 15 एप्रिल 2024मध्ये. तर आम्ही लगेच ताबडतोब दाखल केला आणि दाखल केल्यानंतरून तिघांचा सगळ्यात पहिलं टेम्पररी बेल घेतला. त्याच्यामध्ये टेम्पररी बेल असा होता की त्यांच्या मुलाचा, जे आरोपी क्रमांक 2 आहेत त्यांच्या मुलाचं लग्न होतं, तर त्याच्यासाठी आम्ही संत मेहरबान हायकोर्टचे संत साहेब होते त्यांच्यासमोर आम्ही टेम्पररी बेल घेतला. त्या टेम्पररी बेलमध्ये त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही लग्न करून झाले की परत येरवडा जेलमध्ये तुम्ही सरेंडर व्हा. तर त्या 3 दिवसासाठी त्यांना बाहेर काढलं. 3 दिवसानंतर ते तिघाही सरेंडर झाले. ते सरेंडर झाल्यानंतर आम्ही परत 5 जणांचा परत बेल दाखल केला. तेव्हा आम्ही स्टार्टिंगला जेव्हा बेल दाखल केला तेव्हा आम्ही पहिलं अपील ॲडमिट करून घेतलं. अपील ॲडमिट झाल्यानंतर मग बेल सुरू होतो. मग बेल दाखल केला. बेल दाखल केल्यानंतर 14 जूनला आम्ही त्यातले 4 आरोपींना बाहेर काढलं. आणि त्याच्यामध्ये असं होतं की त्यांचा रोल खूप कमी दाखवला गेला. ते जस्टिस सारंग कोतवाल साहेबांनी आम्हाला बेल दिला होता. तेव्हा त्यातले एक आरोपी होते, त्यांचा आरोपीसाठी थोडंसं टाईम मागून घेतला, कारण की साहेब रिजेक्ट करत होते. तर आम्ही ते रिजेक्ट होऊन दिला नाही. साहेबांना म्हणलं की हवं तर थोड्या दिवसांनी आम्ही परत फ्रेश बेल दाखल करतो, तर त्यासाठी आम्हाला थोडा वेळ देण्यात यावा. मग त्या आरोपीला थोड्या वेळेसाठी आम्हाला आतमध्ये ठेवण्यात आलं, पण आमचा पूर्ण प्रयत्न चालू होता की त्या आरोपीला पण आपल्याला बाहेर काढण्यात यावं. त्या आरोपीचा तलवार असा हत्यार दाखवलं गेलं होतं. थोडक्यात केस अशी आहे की आमचे आरोपी जे 5 जण होते ते त्यांच्याच नातेवाईकांच्या घरासमोर जातात, शिवीगाळ करतात आणि त्यांना मारहाण करून त्यांच्यावरती शिवीगाळ करून मारून तलवारीने मारून चटणी पावडर टाकून त्यांना मारण्यात आलं होतं. ही केस होती. तर त्याच्यामध्ये आम्ही साधारण 7 जानेवारीला, म्हणजे आत्ताच 2025ला तो जो राहिलेला आरोपी आहे त्याचा पण आम्ही बेल घेतला. तर आता ह्याच्यामध्ये सांगण्यात असं आहे की त्यांना आता बेलवर सोडण्यात आलं. आता अपील जेव्हा ॲडमिट होईल तेव्हा ते अपील ॲडमिट झाल्यानंतर जेव्हा चालेल तेव्हा चालेल, पण तोपर्यंत ह्यांना बेलवर सोडण्यात आलेलं आहे आणि सगळ्यांना जामीन मिळून ते आता अहिरवाडीमध्ये आहे.